तुमचं दुकान अजून जास्त चांगल्या पद्धतीनं चालण्याकरता, तुमची फॅक्टरी अजून जास्त चांगल्या पद्धतीनं चालण्याकरता, तुमचा कुठलाही व्यवसाय अजून छान पद्धतीनं चालण्याकरता, मग तुम्ही अगदी घरातनं जरी तो व्यवसाय करत असाल तरी घरामधनं देखील हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आज एक उपाय तुम्हाला सांगायचा आहे. अर्थात कष्टाला पर्याय नाही आहे, 99% माणसाचे प्रयत्न आणि 1% फक्त देव किंवा दैवाचा, पण अध्यात्माची जोड आपल्या प्रयत्नांना असेल तर फायदा होतो. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर 3 शनिवार हा उपाय करायचा आहे. 3 शनिवार उपाय असा करायचा आहे तुम्हाला की तुमच्या दुकानामध्ये जायचं आहे किंवा फॅक्टरीमध्ये जायचं आहे, आतमध्ये जायचं आहे, जाताना सोबत तुम्हाला पिवळी मोहरी घेऊन जायची आहे. ती उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी पकडायची आहे. ओम वाराही देव्याई नमः, ओम वाराही देव्याई नमः हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. प्रार्थना करायची आहे वाराही देवीला की आपली प्रगती व्हावी आणि आपल्याकडे क्लायंट्स अजून जास्त यावेत, आपली छान प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ही पिवळी मोहरी दुकानाच्या बाहेर, फॅक्टरीच्या बाहेर, दरवाजातनं बाहेर फेकून द्यायची. असं 3 शनिवार करा, छान फायदा होतो. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.